मित्रांनो, महाराष्ट्रातील मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये अनेक चित्रपट अजरामर झाले. काही चित्रपटांनी नावलौकिक मिळवला तर काही चित्रपटांनी गेली कित्येक वर्ष प्रेक्षकांच्या मनावर राज्य केले. श्वास, पिंजरा, अशी ही बनवाबनवी, देऊळ, दुनियादारी असे अनेक चित्रपट अजरामर झाले आणि कमाईच्या बाबतीतही रेकॉर्ड ब्रेक कमाई करून दाखवली. मित्रांनो, आज आपण अशाच रेकॉर्ड ब्रेक कमाई करणाऱ्या 5 मराठी चित्रपटांबद्दल माहिती घेणार आहोत. नंबर 5. या यादीमध्ये नंबर 5 वर येतो 2015 मध्ये रिलीज झालेला चित्रपट कट्यार काळजात घुसली. अत्यंत लोकप्रिय नाटक कट्यार काळजात घुसली या नाटकाचे सुबोध भावे यांच्या दिग्दर्शनाखाली मोठ्या पडद्यावर रूपांतर करण्यात आले. या चित्रपटाने एकूण 40 कोटी रुपयांची कमाई केली. नंबर 4. या यादीमध्ये नंबर 4 वर येतो 2014 मध्ये रिलीज झालेला चित्रपट लय भारी. निशिकांत कामत यांच्या दिग्दर्शनाखाली तसेच रितेश देशमुखच्या मुख्य भूमिकेने साकारलेला हा चित्रपट सर्वाधिक कमाईच्या बाबतीत चौथ्या क्रमांकावर येतो. या चित्रपटात राधिका आपटे, आदिती पोहनकर या मुख्य अभिनेत्री होत्या. तसेच सलमान खान आणि जेनेलिया डिसुजा यांच्या या चित्रपटात छोट्या भूमिका होत्या. हा चित्रपट महाराष्ट्रात 100 दिवसांपेक्षा जास्त दिवस चित्रपटगृहात होता. या चित्रपटाने एकूण 41 कोटींची कमाई केली होती. सर्वाधिक कमाई करणाऱ्या चित्रपटांच्या यादीत तिसऱ्या क्रमांकावर येतो नटसम्राट हा चित्रपट. असा नट होणे नाही हा एक कुसुमाग्रज यांनी लिहिलेल्या नटसम्राट या नाटकावर आधारित चित्रपट आहे. दिग्दर्शक महेश मांजरेकर प्रस्तुत नटसम्राट या चित्रपटात नाना पाटेकर यांनी प्रमुख भूमिका साकारली. हा चित्रपट 1 जानेवारी 2016 रोजी प्रदर्शित झाला होता. त्याला लोकांचा उत्तम प्रतिसाद लाभला. या चित्रपटात रंगमंचावरील अभिनेत्याचे दुःखद कौटुंबिक जीवन दर्शवले गेले आहे, जे अभिनयातून निवृत्त झाले आहेत, परंतु थिएटर आणि रंगमंचावरील त्यांच्या आवडत्या आठवणींना विसरण्यास अक्षम आहेत. नाना पाटेकर यांनी यात प्रमुख भूमिका साकारली आहे. या चित्रपटाने एकूण 50 कोटींची कमाई केली होती. नंबर 2. सर्वाधिक कमाई करणाऱ्या चित्रपटांच्या यादीमध्ये नंबर 2 वर आहे मराठा योद्धा बाजीप्रभू देशपांडे यांच्या जीवनावर आधारित चित्रपट पावनखिंड. या चित्रपटात त्यांच्या पवित्र रक्तानं पावन झालेल्या घोडखिंडीचा इतिहास दाखवण्यात आला आहे. चिन्मय मांडलेकर, मृणाल कुलकर्णी, अंकित मोहन, अक्षय वाघमारे, वैभव मांगले, हरीश दुधाडे आदी कलाकारांच्या पावनखिंड चित्रपटात महत्त्वपूर्ण भूमिका आहेत. 18 फेब्रुवारी 2022 मध्ये हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात तसेच भारतात काही ठिकाणी प्रदर्शित करण्यात आला. या चित्रपटाने एकूण 61 कोटी रुपयांची कमाई केली. सर्वात जास्त कमाई करणाऱ्या चित्रपटांमध्ये पहिल्या क्रमांकावर येतो नागराज मंजुळे दिग्दर्शित सैराट हा चित्रपट. आर्चा आणि परशाच्या जोडीनं रसिकांना अक्षरशः वेड लावून सोडलं. अजय अतुलचं संगीत, रिंकू राजगुरू आणि आकाश ठोसर या नवोदित कलाकारांची प्रमुख भूमिका या चित्रपटात आहे. हा चित्रपट 29 एप्रिल 2016 मध्ये प्रदर्शित झाला आणि या चित्रपटाने तब्बल 110 करोड रुपयांची बंपर कमाई करून मराठी चित्रपटसृष्टीमध्ये इतिहास रचला. मित्रांनो, तुमचा आवडता मराठी चित्रपट कोणता आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच मनोरंजक आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा एका नवीन विषयासह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.